नियुक्त्या होत्या ह्या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला झाली. आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला. पण मला मला अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी मला म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचं अनाऊन्स करायचं. कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठाशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होते. म्हणून मी स्पष्टपणानं प्रतापराव, कारण तुम्हाला सकाळीच बोलून, सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसला, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं. तर माझ्याबद्दल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, मी याबद्दल वरिष्ठाशी चर्चा करेन. बाकी मला आपल्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, पण थोडंसं आम्हालाही काही स्वातंत्र्य लागेल तसं. काय मग काय करायचं करा ना. तर सासूबाई म्हणून आम्हाला विचारत राहा, काय बाबा थोडंसं मला झाला, मुगाचं झाला की पिठलं खाऊ झाला, पण आम्हाला विचारा फक्त विचारतील तसं. मग ते गोष्ट मला मुद्दाम करून मला ते लपून ठेवता येणार नाही. महत्वाचा विषय आहे की एक माझी नाराजी आहे, त्याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन. बाकी सगळं या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला. त्या प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो, पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी मागतो, कारण माझ्या पाठीमध्ये त्रास आहे, मला जास्त वेळ बसता येत नाही. म्हणून प्रतापराव तुमची परवानगी घेतो आणि मी जातो.